Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बाळापूर तालुक्यात व ग्रामीण भागात रक्षाबंधन सण मोठ्या आनंदात साजरा. अकोला जिल्ह्यात व बाळापूर तालुक्यातील ग्रामीण भागात रक्षाबंधन सण मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. रक्षाबंधन याचा शब्दशः संस्कृत अर्थ आहे ते म्हणजे संरक्षण, बंधन किंवा काळजी असा होतो. बहीण भावाचा हा सण, ज्याचा उगम लोकसंस्कृतीमध्ये सणाचे विशेष महत्त्व आहे. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या नात्याचा सण आहे. या दिवशी भाऊ बहीण नवे कपडे घालतात. बहीण भावाला पाटावर बसवून भावाच्या कपाळी टिळा लावते. मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि आरती ओवाळते, मिठाई खाऊ घालते आणि बहीण भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. भाऊ बहिणीला काही भेटवस्तू देतात आणि आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतात. बाजारपेठेत वेगवेगळ्या रंगाची आणि डिझाईनच्या राख्या मिळतात. राखीचा सण चुलत भाऊ, मावस भाऊ, मामे भावासह देखील साजरा करतात. या दिवशी घरात सर्व कुटुंबीय एकत्र येऊन हा सण साजरा करतात. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणींच्या नात्यासाठी प्रेमाचे प्रतीक आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.